नमस्कार मित्रांनो, वसंत ऋतू सुरू झाला तर वेगवेगळ्या प्रकारचे इन्फेक्शन, व्हायरल इन्फेक्शन हे मोठ्या प्रमाणावर डोकं वर काढू लागतात. यामध्ये मुख्यतः सर्दी, खोकला, ॲलर्जी असेल. मित्रांनो, या वसंत ऋतूमध्ये असे काय बदल होतात की ज्यामुळे या ऋतूमध्ये वेगवेगळे व्हायरल इन्फेक्शन मोठ्या प्रमाणावर होत असतात. या वसंत ऋतूमुळे आपल्या शरीरामध्ये कुठला दोष वाढतो, कुठले आजार मोठ्या प्रमाणे होतात व ते कमी करण्यासाठी आपण काय आपले आहार घेतला पाहिजे, कशी आपली दिनचर्या असली पाहिजे व कुठल्या प्रकारचे पंचकर्म आपण केले पाहिजे याविषयी सविस्तर माहिती जाणून घेऊयात. मित्रांनो, हिवाळा संपल्यानंतर व उन्हाळा सुरू होण्याच्या मध्ये जो छोटासा एक ऋतू असतो त्याला आपण वसंत ऋतू असे म्हणतो. हिवाळ्यामधील थंडी कमी होऊन वातावरणामध्ये सूर्याची उष्णता मोठ्या प्रमाणावर वाढायला लागते. अगोदरच्या वातावरणामध्ये म्हणजे हिवाळ्यामध्ये शरीरामध्ये जो साचलेला कफ आहे तो कफ या वातावरणामध्ये वाढणारी जी उष्णता आहे त्या उष्णतेमुळे मोठ्या प्रमाणावर पातळ होत असतो. मित्रांनो, या ऋतुसंधी काळामध्ये आपला जो अग्नी आहे तो मंद असतो. त्याचप्रमाणे शरीरामध्ये जो पातळ झालेला कफ आहे तो आपला अग्नी अजून मांद्य करण्यासाठी कारणीभूत ठरतो. त्यामुळे या ऋतूमध्ये मोठ्या प्रमाणावर कफाच्या संबंधित आजार हे होत असतात, कारण कफाचा मोठ्या प्रमाणावर प्रकोप या ऋतूमध्ये होत असतो. यामध्ये मुख्यतः सर्दी असेल, खोकला असेल, ॲलर्जी असेल, ॲलर्जिक रायनायटिस असेल, सायनोसायटिस असेल, डोकं दुखणं असेल. हा त्रास खूप जास्त प्रमाणात वाढल्यानंतर काही रुग्णांमध्ये दमा, अस्थमाची लक्षणं देखील मोठ्या प्रमाणावर वाढतात. कफाची लक्षणं जर वेळेत आटोक्यात आली नाही तर त्याचा शरीरावर गंभीर दुष्परिणाम देखील होऊ शकतो. पचनशक्ती कमी असते, त्यामुळे शरीराचं पोषण देखील व्यवस्थित होत नाही. त्यामुळे शरीराची जी रोगप्रतिकार शक्ती आहे ती देखील या ऋतूमध्ये मोठ्या प्रमाणावर कमी असतात. हेच एक महत्वाचं कारण आहे की ज्यामुळे या ऋतूमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जे व्हायरल इन्फेक्शन्स आहेत ते मोठ्या प्रमाणावर होत असतात. काही वर्षापूर्वी होऊन गेलेले जे कोविडचे इन्फेक्शन जे आहे त्याची सुरुवात देखील याच ऋतूमध्ये झाली होती. जे काही वेगवेगळे पेशंट्स आपण बघतो त्यावेळेस असं लक्षात येतं की या ऋतूमध्ये साजेसा असा आहार न केल्यामुळे बऱ्याचशा रुग्णांना हे ॲलर्जीचे त्रास खूप मोठ्या प्रमाणावर होत असतात. मित्रांनो, या ऋतूमध्ये मोठ्या प्रमाणावर कफाचा प्रकोप होत असतो. त्यामुळे कफाला वाढवणारा जो आहार आहे म्हणजेच मधुर रसात्मक, आम्ल रसात्मक किंवा लवण रसात्मक, तेलकट, तुपकट, पचायला जड असा जो आहार आहे तो आहार आपण या ऋतूमध्ये पूर्णपणे टाळला पाहिजे. त्याचप्रमाणे थंड पाणी असेल, आईस्क्रीम असेल, दूध किंवा दुधापासून बनवलेले जे वेगवेगळे पदार्थ आहे यामध्ये मुख्यतः दही असेल किंवा ताक असेल, हे पदार्थ आपण या ऋतूमध्ये पूर्णपणे टाळले पाहिजे. मैद्याचे पदार्थ असतील किंवा जास्त जड पदार्थ असतील, गरिष्ठ प्रकारचे जे पदार्थ आहेत जे पचायला शरीरासाठी जड असतात ते देखील आपण या ऋतूमध्ये टाळले पाहिजे. तेलकट पदार्थ असतील, तुपकट पदार्थ असतील किंवा इतर चमचमीत जे पदार्थ असतात, हॉटेलचे पदार्थ असतील ते देखील आपण या ऋतूमध्ये टाळले पाहिजे. मित्रांनो, नॉनव्हेज देखील आपण या ऋतूमध्ये टाळले पाहिजे, कारण या ऋतूमध्ये आपली जी अग्नीची शक्ती असते पचन करण्याची ती कमी झालेली असते. नॉनव्हेज हे पचण्यासाठी खूप जास्त गुरु आहे म्हणजे जड आहे, त्यामुळे शरीरामध्ये अग्निमांद्य होऊन कफ वाढण्याची शक्यता असते. मित्रांनो, दिवसा झोपणं आपण या ऋतूमध्ये टाळलं पाहिजे. त्याचप्रमाणे थंड पदार्थ असतील, आईस्क्रीम असेल, कोल्ड्रिंक्स असतील किंवा फ्रीजमधले जे पदार्थ आहे खूप दिवसाचे आपण फ्रीजमध्ये ठेवले ते जरी आपण या ऋतूमध्ये घेत असू तर ते देखील आपण पूर्णपणे टाळले पाहिजे. मित्रांनो, आहारामध्ये देखील आपण काही बदल केले पाहिजे. यामध्ये मुख्यतः म्हणजे या ऋतूमध्ये आपण कोमट पाणी पिण्यामध्ये ठेवलं पाहिजे. 1 लिटर पाणी घेऊन त्याला व्यवस्थित उकळी येऊ द्यायची आहे. ते कोमट असताना आपण दिवसभर पिण्यासाठी वापरले पाहिजे. मुख्यतः करून जेवणामध्ये तर आपण कोमट किंवा गरम पाणीच पिले पाहिजे. या गरम पाण्यामुळे शरीरातील कफ कमी होतो व आपली पचनशक्ती वाढते. या पाण्यामध्ये आपण सुंठ किंवा अद्रक टाकून देखील त्याला संस्कारित करू शकतो, त्यामुळे त्याचा आपल्याला अजून जास्त प्रमाणामध्ये फायदा होणार आहे. शरीरामध्ये वाढणारा जो कफ आहे तो कमी करण्यासाठी कटू तिक्त कषाय रसात्मक जो आहार आहे तो आपण आपल्या आहारामध्ये घेतला पाहिजे. या ऋतूमध्ये खाण्यासाठी आपण ज्वारी किंवा बाजरीची भाकरी वापरू शकतो. आहारामध्ये मूग डाळ किंवा तुरीची डाळ घेऊ शकतो. त्याचप्रमाणे लसूण असेल, सुंठ असेल, मिरी असेल किंवा पिंपळी असेल याचा आपण मसाल्यांमध्ये जास्त प्रमाणात उपयोग करू शकतो. मध हा कफासाठी रामबाण उपाय आहे. या काळामध्ये आपण नियमितप्रमाणे मध सेवन करू शकतो. रोज सकाळी कोमट पाण्यामध्ये 1 चमचा मध टाकून आपण जर घेतला तर या ऋतूमध्ये वाढणारा जो कफ आहे तो कमी होण्यासाठी आपल्याला फायदा होईल. मित्रांनो, दिनचर्यामध्ये देखील आपण या ऋतूमध्ये विशेष काळजी घेतली पाहिजे. सकाळी उठल्यानंतर रोज सकाळी आपण व्यायाम केला पाहिजे. हिवाळ्यापेक्षा कमी प्रमाणात म्हणजेच मध्यम स्वरूपात व्यायाम आपण या ऋतूमध्ये करू शकतो. मुख्यतः सूर्यनमस्कार आणि कपालभाती हे जे दोन योगासने आहेत ते आपल्याला या ऋतूमध्ये विशेष फायदेशीर आहे. त्याचप्रमाणे फिरणे असेल, धावणे असेल किंवा ब्रिस्क वॉकिंग असेल, सायकल चालवणे असतील, हे व्यायाम देखील आपण या ऋतूमध्ये करू शकतो. मित्रांनो, या ऋतूमध्ये वाढणारा जो कफ आहे तो कमी करण्यासाठी पंचकर्मामधील वमन पंचकर्माचा आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने फायदा होतो. छाती व पोटामध्ये म्हणजेच आमाशयामध्ये वाढलेला जो कफ आणि पित्त आहे ते उलटीच्या मार्गातनं बाहेर काढण्याची प्रक्रिया म्हणजेच वमन पंचकर्म होय. पंचकर्मामुळे शरीरातील कफाची शुद्धी होते, आपली पचनशक्ती सुधारते व सर्दी, खोकला किंवा ॲलर्जी सारखे जे त्रास आहेत ते कमी होतात व व्हायरल इन्फेक्शन टाळण्यासाठी, रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी आपल्याला या वमन पंचकर्माचा फायदा होतो. त्याचप्रमाणे या ऋतूमध्ये नस्य म्हणजे नाकामध्ये तेल टाकण्याची जी प्रक्रिया आहे ती देखील फायदेशीर ठरते. मित्रांनो, या ऋतूमध्ये जो वाढलेला कफ आहे तो कफ कमी करण्यासाठी आपल्या किचनमध्ये असणाऱ्या काही गोष्टींचा आपण नियमितपणे वापर करू शकतो. यामध्ये मुख्यतः त्रिकटू म्हणजे सुंठ, पिंपळी व मिरे याचा आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने फायदा होतो. जर तुम्हाला पित्ताचा त्रास नसेल म्हणजे जळजळ, मळमळ, आंबट उलटी या गोष्टींचा त्रास नसेल तर या ऋतूमध्ये तुम्ही हा त्रिकटू मधाबरोबर रोज सकाळी व संध्याकाळी थोडासा पाव पाव चमचा जर घेतला तर या ऋतूमधले तुमचे कफाचे सर्व त्रास कमी होणार आहे, तुमची पचनशक्ती सुधारणार आहे. त्याचप्रमाणे तुळस जी आहे ती आपल्याला फायदेशीर ठरणार आहे. मित्रांनो, या पद्धतीने ही आयुर्वेदीय वसंत ऋतुचर्या जर आपण पालन केली तर आपल्याला या वसंत ऋतूमध्ये होणारे जे विविध आजार आहेत ते पूर्णपणे टाळता येईल. मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओमधली माहिती जर उपयुक्त वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. धन्यवाद.